जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने बेस्ट फाउंडेशन औरंगाबाद यांच्या वतीने होतकरू कामगार महिलांना मोफत सॅनिटरी पॅड वाटप करण्यात आले. A P I corner, seven hills, Beed bypass, Satara परिसर येथील कामगार महिलांना मोफत सॅनिटरी पॅड वाटप करण्यात आले. बेस्ट फाउंडेशनच्या वतीने मागील वर्षाच्या महिला दिनापासून दर महिन्याला शंभर महिलांना सॅनिटरी नॅपकिन्सचे वाटप करण्यात येते. आजही अनेक महिलांमध्ये मासिक पाळीबाबत जागरूकता नाही. तसेच अनेक महिला या दरम्यान कापडाचा वापर करतात आणि त्यामुळे महिलांच्या आरोग्यविषयक समस्या निर्माण होतात. महिलांमध्ये याबाबत जागृती निर्माण होण्यासाठी मागील एक वर्षांपासून दर महिन्याला शहरातील विविध भागांमध्ये बेस्ट फाउंडेशनच्या वतीने मोफत सॅनिटरी नॅपकिन्स वाटप करण्यात येते. आजच्या कार्यक्रमामध्ये कामगार होतकरू महिलांना त्यांच्या आरोग्याबाबत माहिती देण्यात आली. तसेच मासिक पाळी दरम्यान कोणती काळजी घ्यावी, मासिक पाळी दरम्यान कपड्याच्या वापरामुळे होणारे दुष्परिणाम याबाबत मार्गदर्शन करण्यात आले आणि सॅनिटरी नॅपकिनचे वाटप करण्यात आले. बेस्ट फाउंडेशन हे महिला आणि मुली यांच्या आरोग्य आणि शिक्षणा याबाबत नेहमी काम करत असते. सामाजिक बांधिलकी जपत समाजातील इतर महिलांनी असे उपक्रम आपल्या आजूबाजूला गरीब कामगार महिलांसाठी घ्यावेत असे आवाहन यावेळी करण्यात आले. यासाठी बेस्ट फाउंडेशनच्या कविता रगडे, वैशाली साबदे, सुमित्रा गावंडे, स्मिता तलवारे, मीनाक्षी राऊत यांचे सहकार्य लाभले.